कोणाचा वाटा असेल तेवढे पैसे आम्ही दिले. 8 दिवसात आमच्या खात्यावर पैसे पडले पाहिजे. घरकुलाचा बिस्मिटचा फोटो लागतो, स्लॅबचा फोटो लागतो. शेतकऱ्यांना कष्ट करून मोदी साहेबांना आव्हान केल्यावर यादीत नाव आल्यावर घर बांधलेलं आहे आणि त्याला जर का तुम्ही पुन्हा बिस्मिटचा फोटो मागत असाल तर हे चुकीचं आहे. वाऱ्या वावदानामुळं, पावसामुळं त्याने लवकर घर बांधलेलं आहे आणि म्हणून त्याचे हप्ते तुम्ही अडवून धरू शकत नाही आणि अडवून धरून त्याच्यासाठी तुम्ही 25,000ची मागणी करू शकत नाही. त्याचा निषेध म्हणून भीक मागून या ठिकाणी सरकार, या ठिकाणी प्रशासनाला आम्ही दिलेली आहे. त्याबद्दल या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की कोणीही या अधिकाऱ्यांना पैसे देऊ नये. आपल्याला पैसे मागत असेल तर त्याची जनजागृती करा. महाराष्ट्रासमोर मोबाईलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची जनजागृती करून त्या अधिकाऱ्याला उघडं पाडा. एवढंच या माध्यमातून, या आंदोलनाच्या निवेदनाच्या माध्यमातून सांगतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद. चला बुवा.
तुमच्या फोनमध्ये बाईट घ्या ना त्यांची.
बाईट घ्यायची.
हो.
बाईट तर बाईट आहे
बूमने आणला ना.
छोडेंगे नहीं जब तक तोडेंगे नहीं तब तक.
माझ्याकडे एकच. पण मग.
ह्या अशा अवतारात आहे का?